आता सकाळी लाईट आली दाऱ्याची, नऊ वाजलेत. पिल्ल्याला आता घेऊन जातो त्याच्या जागेवर. चल. हे शेवटचंच कॅरेट आहे, बाकीचे कॅरेट तर भरून ठेवले सगळ्यांना आत्ता, कारण की आज ऊसच नव्हता कुट्टी करायला. आता ऊस मी थोड्या वेळाने जाऊन आणणार आहे. त्याचं कॅरेट आहे. ह्यांना नेपेरची कुट्टी आणि भुस्सा मिक्समध्ये टाकलाय सगळ्यांना. परत दुपारी ना ह्यांना जे बैल आणि जर्शा आहेत ना, तर त्यांना दुपारी ऊसाची कुट्टी टाकायची. मी थोड्या वेळाने ऊस आणायला जाणार आहे बैलांना घेऊन. आणि हे हे गावरान जनावर आहेत ना, ह्यांना सोडायला उशीर आहे आज, तर त्याच्यामुळे त्यांना इथं खायला टाकलंय. त्यांना बारे बारा साडेबारा वाजते ना सोडायला. बाकी आपला नेपेर भिजवायचा चालू आहे. नेपेरले पाणी घेतोय, दोन तीन दिवस झाले मी नेपेरच भिजवतोय. आता आपल्या गव्हाला किती फरक पडलाय भिजवल्यापासून, म्हणजे हिरवा बी झाला. अगोदर थोडासा पोपटी होता, आता हिरवागार झाला आणि हाईट बी घेतली. ह्या दोन तीन दिवसात भिजवल्यापासून ना जास्त हाईट घेतली, एक वीतभर जास्त हाईट घेतली गव्हाने. आता निसवण गहू येणाऱ्या आठ दिवसात तर गहू निसवण, निसवण म्हणजे ती गव्हाची ओंबे असते ना, ज्याला गहू लागतो, म्हणजे फळच म्हणायचं गव्हाचं, तर ते एक ते आठ दिवसात तर वरती येईल, वरती आलेलं दिसेना आपल्याला ह्या गव्हाचं. आणि त्याचं पण तो बनशी गहू ना, तर त्याचं पण ओंब्यावरती येतील एक आठ दिवसात. इथं आपलं पाणी चालू आहे, भुईमुगाचे दारे चालू आहेत, भुईमुग भिजवायचा आहे. आता एकदा दारे बघून येतो मी. इथून तर मला व्यवस्थित दिसते, त्याच्यामुळे खाली जातच नाही. बैलगाडी घेऊन ऊस तोडायला आलोय, आता ऊस तोडतो. तर पटपट ऊस तोडतो म्हणजे एवढं पटपट नाही तोडत, तुम्हाला जेवढं दिसतंय तेवढं दमाने तोडतो. कोयते लागू नये, विचू काटा, जरा काळजी घ्यावी लागते. ऊसाचे पानं डोळ्याला लागू नयेत वगैरे, जरा काळजी घेत दमानेच कापू लागतं. बैलगाडी तर सोडली इथं, तर एवढं ऊस तोडला, भरून घेतो. आणखी तोडावं लागेल. आज लय फुल गाडी भरून नेणार आहे मी. मागं सर्जाला खायला टाकले, इथं चिमण्या खातोय. आता ऊस बैलगाडी टाकून घेतो, बराचसा टाकून घेतलाय, उगं थोडासा टाकायचा राहिलाय, तर तेवढा पण बैलगाडी टाकून घेतो. खाली भिजलंय पण इथं थोडंसं कोरडं राहिलंय, तर पाणी आता इथं मोडतो. मोडतो म्हणजे थोडासा रस्ता करतो पाण्याला इकडे जायला.
फोन हातात आहे, नाही तर हातानेच करीत असतो मी असं. पाणी जरा इकडं कोरड्यावर लावतो, आता जाईन हळूहळू. आज ऊस आणायला उशीर झाला. आता ह्यांना ऊसाची कुट्टी करून टाकली बैलांना, गायाला. इकडं लालीला ऊसाची कुट्टी ठेवली. लाली आता चरायला जात नाही, तिची तब्येत लय खराब आहे ना, तर त्याच्यामुळे तिला आता चरायला नाही न्यायचं. म्हणजे जाणार ती चरायला, पण जरा तब्येत बरी वगैरे झाल्यावर. तर थोडे दिवस तिला घरीच ठेवायचे लालीला. बाकी बैलांचं आता मला काम आहे. एवढं बैलांनी खाल्लं ना, मग बैलांना मी कामावर नेणार आहे. बास एवढं पिल्ल्याला आता ह्याला ठेवतो खायला. सर कचरा आलाय काय हाय खाट. चला आता पिल्ल्याच्या आईला ठेवतो खायला. बस का. मला आज आऊत आणायचं होतं बैलांचं, म्हणजे बटाट्याला आऊत आणायचं होतं. आपल्या नेप्याच्या साईडला बटाटे आहेत ना, तर तिथंच आऊत आणायचं होतं. पण आज माझ्यामागं तीन मोटरचे पाणी आहेत ना माझ्याकडं, तर त्याच्यामुळे आज आऊत हाणणं होत नाही आज तर, कारण की आताच तीन वाजलेत आणि आणखीन तर काय मी आऊत धरलं नाही, त्याच्यामुळे इथून पुढं पण आता नाही धरणार. म्हणजे बघतो जमलंच तर अर्धा एक तास. हे बघा, हे तळ्यावरचं पाणी आहे, तळ्यावरच्या मोटरने मी गवत भिजवतोय. परत जो एक बोर आहे ना आपला, तर त्यांनी भिमुंग भिमुंग भिजवतोय, आणि जो शेवटचा बोर आहे ना, तर त्यांनी नेपेर भिजवतोय. तीन दार आहेत ना, तर त्याच्यामुळे आवाज जमत नाही. इथले भुईमुगाचे दारे चालू आहेत. पाणी अर्ध इथं जाते, पलीकडे अर्ध चालू आहे व्यवस्थित. मी मगाच दाराला दिलं होतं.
आता मी तिन्ही पण जागेवरचं पाणी व्यवस्थित लावून, म्हणजे मोठाले दारे लावून, जास्त वेळ पाणी बघायला जायची गरज नाही ह्या हिशोबाने. फक्त मध्ये एकदा पाणी बघायला जाणार आणि त्याच्यानंतर लाईटच जाईल ह्या हिशोबाने मी आता आऊत धरले, आऊत हाणायला चालू केले. तर आता बटाट्याला आऊत हाणून घेतो. म्हणजे आज आऊत आणलं ना तो लगेच उद्याच्याला माती लावून घ्यायला. म्हणजे बटाट्याला आता माती पण लावावं लागेल, कारण की बटाटे खाली मोठाले व्हायला लागलेत.
आता मी मध्येच एकदा आऊत थांबवलं होतं आणि दारे बघून आलो, तर दारे सगळे व्यवस्थित आहेत. म्हणजे लाईट जाईपर्यंत तिकडे जायची आता गरज नाही. मी पटपट एवढं आऊत आणून घेतो.
हे आपलं बटाटे शेत आहे ना, बटाट्या शेत शेताच्या बाउंड्रीवर करवंदाचं झाड आहे हे वालं, त्याला आता फुलं लागलेत. करवंद एप्रिलमध्ये खायला येतील बहुतेक. तर हे असे फुलं आहेत पलीकड, हे परत इकडं आणखीन कळ्याला मोठे लागले त्याला. आताशी फुलं यायला चालू झालेत. तर हे असं झाड आहे, तर इथं आपण सगळ्या काटाड्या बिटाड्या टाकल्यात ना, तर इथं एक झाड आहे बरं का. परत समोर जे डार्क हिरवं दिसतंय ना, म्हणजे अशा नवीन पानाचं, तर ते करंदाचं झाड आहे. तर परत इथं एक आहे पलीकड, हे लय मोठं आहे राव, वरती गेले.
पिल्ल्याला इकडे घेऊन आलोय, त्याला तिथं बांधले. आता थोडं गवत कापतो त्यासाठी. एवढं गवताची पेंडी ना कापून ठेवली मी इथं. त्या पिल्ल्याला घेऊन येतो. नुसतं टाइमपास करते, खात नाही का नाही, काडी काडी खालून घेते खाते, नुसतं टाइमपास करते. ए चल, काडी काडी खाते. चल चल घरी चल, चल लवकर पळ पुढे चल, चल चल सोबत चल, पळ काय, थांब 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 थांब, चल. ए चल लवकर चल, चल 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 ये चल, ए पिल्या चल, चल इकडे चल चल, बस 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 थांब, चल ये इकडे ये, चल इकडे. इथं हरण्याला बांधले, तर मी पिल्ल्याला बांधतो आणि हरण्याला परत न्यायला येतो वापस. ए चल पिल्ल्या चल चल, कसं गवतापाशी चलतंय, चल बस बस. अरे तुलाच खायला देणार आहे घरी गेल्यावर, थांब ना. तर ह्याला नाही तर एक दहा पंधरा मिनटं मोकळं सोडतो, म्हणजे थोडं इकडं तिकडं फिरतं ना जरा पाय मोकळं होईल. म्हणजे दहा पंधरा मिनिटांनी त्याला बांधून टाकतो, कारण की आता जनावरं भीतीन. तर हे गवत अर्ध त्याला टाकतो आणि अर्ध इथं ठेवतो, म्हणजे अर्ध पुन्हा टाकता येईल त्याला. पलीकड आपल्या इथं ना थोडेसे पिसवा झाल्यात, तर त्याच्यामुळं तिकडं कोट्यात नाही झाले, ते खिलेरीपाशी झाल्यात, खिलेरीपाशी आणि पांढऱ्या पिल्ल्यापाशी, म्हणजे खिलेरीच्या वासरापाशी ना. तर त्याच्यामुळं मी इथं धूर केलाय थोडं संध्याकाळी. खाली पात्र टाकले, त्याच्यावर लिंबाचा पाला टाकलाय, थोडा धूर केलाय. आता काय करतो, कॅरेटने थोडा इकडं गाईकडे लावतो असा धूर हाणून.